ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः. जिथे विष्णू भगवानांचं नाम घेतलं जातं तिथे साक्षात लक्ष्मी मातेचा वास असतं. आपलं घर पण तसंच असतं. आपल्या घरामध्ये आपले आई वडील या आपण पती पत्नी म्हणा, त्या ज्या घरामध्ये ज्या दोघांमध्ये बॉन्डिंग चांगली आहे असं म्हणतात की तो विष्णू आणि लक्ष्मीचा जोडा आहे. पण असं कधी कधी होतं का? नाही होत. तकदीराने काहीतरी वेगळंच लिहिलेलं असते. मग या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामधली दरिद्रता कशी दूर जाईल, वादविवाद कसे दूर होतील, आपल्यामध्ये प्रेम कसं निर्माण होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कशी येईल याविषयी मी KiranThakur ज्योतिष्य आज बोलणार आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्याच गुरुवारी असा फोटो आणायचा आहे ज्याच्यात विष्णू भगवान लेटलेले आहेत आणि लक्ष्मी माता पाय चेपत आहे. आता हा फोटो आपल्याला काय सांगतो? हा फोटो एकच सांगतो आपल्याला की आपली साथी अशीच सारखी असावी. हे जर पालनहर्ता आहे तर ही चालनहर्ता आहे. कसा पुरुष घराचा कसा असतो? पालनहर्ता असतो, पालन करणारा. आणि लक्ष्मी कशी चालनहर्ता असते की दोघं मिळून संसाराचं चाक चालतं. मग आपल्याला जर आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी आणि विष्णूचा वास पाहिजे असेल आणि सारखीच साथ पाहिजे आहे आपल्याला, तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिना उपाय करायचा आहे. आता उपाय कोणता आहे तुम्ही सांगणार आहे. पहिल्या गुरुवारपासनं रोज संध्याकाळी करायचं आहे. फक्त गुरुवारी नाही, लगातार पूर्ण एक महिना हा उपाय रोज संध्याकाळी करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामचा पाठ करायचा आहे. संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. या फोटोसमोर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा हा फोटो आणि ओम लक्ष्मी नारायणाय नमः कमलगठ्ठ्याच्या माळीनी पूर्ण एक माळ घ्यायची आहे. काही दिवसामध्ये रिझल्ट दिसतात. जर तुमचे मिस्टर ऐकत नसतील तर ते ऐकतील. तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला वाटते की तुम्हाला भरपूर काही त्रास आहे, पैशांची चणचण भाजत आहे, तर ती सुद्धा तुम्हाला दूर होताना दिसेल. जेव्हा तुम्ही पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये साक्षात विष्णू सहस्त्रनामचा पाठ करणार, विष्णूजींना आवाहन देणार, तर तुम्हाला रिझल्ट येतील. तसंही आपल्या घरामध्ये पश्चिम दिशेला, वेस्ट दिशेला जेव्हा तुम्ही मोबाईलवर सुद्धा विष्णू सहस्त्रनाम लावत आहे या टीव्हीवर लावत आहे तर त्याचा पूर्ण तुम्हाला रिझल्ट घरामध्ये दिसत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये विष्णू आणि लक्ष्मी असायलाच पाहिजे. हे आपल्या घरामध्ये आपल्याला सांगत असतात की सृष्टी दोघांमुळे चालते. तसंच असं म्हणतात की जिथे विष्णूचं नाव घेतलं जातं तिथे लक्ष्मीसुद्धा प्रगट होतं. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू भगवानांना आवाहन द्या आणि रिझल्ट घ्या. धन्यवाद.